नाशिक जिल्ह्यात मागील पाच दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे गोदावरी नदीला पूर आला असून सततच्या पावसामुळे गोदावरीच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होत आहे. नाशिकच्या निफाड तालुक्यातील सायखेडा चांदोरी परिसरात पूरसदृश स्थिती निर्माण झाली असून अशा पूरस्थितीत ही आपले कर्तव्य बजावण्यासाठी वायरमॅन अमोल कर्डिले यांनी पुराच्या पाण्यात उडी मारत वीज पुरवठा सुरळीत करण्याचे काम सुरू केल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. पाऊस आणि विजेचे वेगळेच नाते असून पावसाळा सुरू झाला की वीज पुरवठा खंडित होत असतो, तर कधी तारेवरील लूज कनेक्शन, डीपी जळणे किंवा इतर कारणास्तव वीज प्रवाह खंडित होण्याचे प्रकार घडतात. अशावेळी वायरमॅन जीवाची बाजी लावून वीज पुरवठा सुरू करण्यासाठी काम करत असतो. निफाड तालुक्यातील चांदोरी येथील अमोल कर्डिले या वायरमॅनचे याच कारणामुळे नुकते कौतुक होत आहे. निफाड तालुक्यातील सायखेडा पुलानजीक असलेल्या पाण्याखाली गेलेल्या डीपीच्या ठिकाणी जाऊन बिघाड झाल्याने लाईनीची दुरुस्ती करणे गरजेचे होते. या परिसरात पुराचे पाणी असल्याने तिथे सहजासहजी जाणे शक्य नव्हते, पण लाईनची दुरुस्ती करणेही तितकेच महत्त्वाचे असल्याने अशा परिस्थितीमध्ये कर्डिले यांनी लाईफ जॅकेट घालून पाण्यात सूर मारत पोहत जाऊन डीपीच्या ठिकाणी पोहोचून बिघाड काढत वीज पुरवठा पूर्ववत केला. या संदर्भात अधिकची माहिती दिली आहे वायरमन अमोल कर्डिले यांनी.
माझं नाव अमोल कर्डिले. मी कनिष्ठ तंत्रज्ञ म्हणजे आउ आउटसोर्स म्हणून काम करतो एम एस बीमध्ये. सायखेडा पुलामध्ये मी पाण्यामध्ये तिथे गेलो, तिथे असा विषय झाला होता की ती डी पी बंद केली नसते तर पुढच्या तीन गावांना सप्लाय सुरळीत झाला नसता. त्यामुळे ती डी पी बंद करून सुरळीत चालू ठेवण्यासाठी मी त्या डी पीपर्यंत पोचलो होतो. त्या डी पीजवळ सुरक्षिततेसाठी दोन्ही साईडनी विहिरी असल्याकारणाने मला लाईफ जॅकेट घालावे लागले. लाईफ जॅकेटमुळे मला तिथं पोचता आले असते, कारण की पाण्याला धार असल्यामुळे मला तिथं पोचता.